आईने पेरलंय तसं, म्हटलं थोडंसं दाट कर, कारण काय नंतर आता पाऊस थोडासा लेट पडतो ना, पाखरं वगैरे खातात.
मग तो पाखरा बिकरा खातात.
प्रज्ञा आणि प्रांजू बसले थोडी. प्रज्ञा हाय करा. या रे,
पिवल.
मस्त बरका फोन छोटा आहे, नाश्ता होईल आमचा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आमच्या गावाकडे सुरू झाले पेरणी, भात पेरणी. कारण पाऊस सुरू व्हायच्या अगोदर एक 4-5 दिवस 10 दिवस अगोदर पेरणी सुरू होते. 25 मेलाच खऱ्या अर्थाने रोहिणी नक्षत्र सुरू होतं आणि त्यावेळेस मग तिथून मूठ सोडायला सुरुवात करतात. तर मग पाऊस कधी आता हळूहळू लेट होतो ना, तर मग काही लोक हप्त्याभराने असं पाठीपुढे करतात. तर सोमवार गुरुवार असे दिवस पकडतात जे चांगले असतात, तेव्हा मूठ सोडले जाते, नंतर कधी पण करावा पेरणी. तर आज आम्ही पेरणी करायला चाललो आहे सकाळ सकाळ लवकर. अण्णा आणि आई पुढे गेले जस्ट एक 5-10 मिनिटापूर्वी आणि आम्ही आता चाललो आहे.
हो.
तर सकाळचे आता वाजलेत 8 आणि प्रज्ञू घेऊन चालला आहे कुदळ. तर पूर्वी नांगरानेच करायचे, आता कुदळाने करतो, कारण गुरं नाही राहिली.
हम्म.
पण आम्ही शेती अजून करतो आणि सोडली नाही. आणि प्रांजू पण येते सोबत. आणि साईडला काही जणांचे नांगर पण आहेत बघा, आमचे खलाटी तिथे नांगर धरले. आणि असा रस्ता आमच्या शेतात जायला. आणि आज खऱ्या अर्थाने सुरुवात झाली शेतीला, म्हणजे पेरणी करायला. नंतर पूर्ण अगदी झोडमळपर्यंत काम असतात.
पेर पेर पेर.
आता सुरुवात पहिली पेरणीपासून. जाऊया पेरणी करायला. आणि प्रांजू प्रज्ञू खास करून इकडे आहेत.
हो मी आई काय करता पेर?
काय करताय? पेरं करतायत. हो
हो पेर करा.
चला, प्रज्ञू पण काय कुदळ सोडायला तयार नाही. बघू दे मागड्या, तुझा आहे हो का?
चला मंडळी, आम्ही गेलो आज पेरणी करायला.
कुदळ, छोटा कुदळ लहान असल्यापासूनचा आहे. तर आता प्रज्ञू घेतोय. हो, छोटा कुदळ. एरवी जास्वंदीची फुलं मिळत नाही, आज बघ किती आहेत, नुसती भरलीत, खूप आहेत. आपल्या कुठे आहे शेतावर खाली? आपलं शेत कुठे आहे माहिती आहे ना तुला? मग आणि आता मुलं काही 2-3 दिवसानंतर जाणार आहेत परत पनवेलला, पण त्यांना पेरणी बघायला मिळते गावाकडचे. लावणीला ते नसतील. बघूया जमला तर एका 2 दिवसासाठी सुट्टीमध्ये आले ते येतील. पण आता त्यांची शाळा सुरू झाली की त्यांच्या कामात असतं ते, पण त्यांचं पण एक ते कामच आहे. चलो, प्रज्ञूला काय मिळाला? आंबा. आंबा मिळाला? पाडलाय कोणी? हिरवा आहे.
पडलाय वाटतं. घ्या कालवणाला घे पिशवीत टाक.
कारण चांगला आहे, कच्चा आहे.
चला आंबा पिकतो. आज वातावरण पण मस्त झालंय एकदम पावसासारखं, आपुट आपुट छान वाटतंय.
ऊन नाही काय नाही,
ऊन नाही काय नाही. हो <laughs> चला कवाड उघडा बंद करू काय?
बंद कर.
बाबा इकडे बघा, इकडे पेरून झालेलं आहे. हा बाजूच्या आमच्या आहे त्यांचं आहे. आणि हे इकडं ए धरा, ए धरा, हा धरा, ड्रम धरा, ड्रम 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 ड्रम.
वाटतं पिकला गेला, तयार झालेला.
तर इकडे भाऊ आहेत.
तो ग्लास काढ.
कुलाडी.
एवढं कुदलला आता सकाळी.
हा घे घे.
हे बघा असे पहिला पहिला भात पेरायचा असतो, नंतर कुदलायचा.
आमचा जुना वाकड्या कुदलाय
काय
हा जुना, तो दुसरा छोटा आमचा,
तुझा छोटा कुदला आण.
तो जो छोटा दिलाय हा आमचा जुना वाकड्या कुदलाय, त्याला जमत नाही, पण तो काय आहे हाय अजून तो, मला नाही जमत आहे.
हा त्याला नवीन कुदला करू शकतो.
तो माझा आहे.
अबो ती लहान लहान मुलांची दुसरी आहे
हा घे तुला, ही घे, ही घे तुला, ही घे तुला, ही घे तुला. हा कुठला घे बारका
मला
बाबू.
बारका हलका आहे.
हे
वरण वरण
थोडं थोडं फक्त टोचलायचं ना,
हो, थोडा थोडा थोडा. हा एक घे बाबू.
जास्त खाली नाही. म्हणजे कसं जास्त तुम्ही कुदलत ना मग ते बी आतमध्ये जास्त गेला ना की मग ते काढायला जड जाते आपल्याला.
सगळी दाढ येतं.
जेव्हा जे बीज हे होतं ना, रुजतं ना, त्यावेळेला ते त्याचं हां हे फोडायचं.
मम्मी, ह्यांना नंतर फोडायचं असतं ना?
तू ते दांडका घे फोडायला. ह्यांना दांडका दे आई फोडायला.
कुठे तो?
दांडका नाही आहेत फोडाय.
अरे, मी आणत होती एक दांडका.
तो बघ दांडका एक आहे तिथे वरती, जा.
परत नंतर पेरतोस की हा तेवढाच,
कुठे?
एवढ्यावर काय जगल हा, एवढा जगल.
तुला काय पाहिजे?
ते नाही फोडायचा.
हा बरोबर आहे.
हा बघ, हा उभा फोडा.
अच्छा,
अण्णा घे.
त्याला
तर ही पारंपरिक पद्धतीने केली जाणारी पेरणी आहे.
तोपर्यंत हे लागलं ना.
आणि पूर्वी तर खूप शेती असायची, म्हणजे आमची पण होती, गुरं वगैरे सगळी नांगर वगैरे असायचे आणि सगळे एकत्र एकत्र कुटुंब पद्धती होती. त्यावेळेस खूप शेती असायची. आता त्याच्या पाव पण होत नाही. ही आमची शेत आहे सगळी, कुळातली भावकीतली सगळी, सगळे अर्धे मुंबईत आहेत, अर्धे गावी आहेत, ते करतायत. आता आम्ही करतो तरी पण. तर हे आम्ही आता कुदळून घेतो असं, आणि वरच्यावर कुदळायचं आहे ना हे. आणि तिकडे पुढे जाऊन नंतर अजून आमची दाढ आहे, ही एक दाढ आहे आमच्याकडे, ह्यांना दाढ बोलतात, ज्यांना भाजवण केलेली असते. हे भाजवण करून साफ करून नंतर पेरायची. तर पेरल्या म्हणजे वरती हे भात असा शिंपडला आहे, तर तुम्हाला दाखवेन नंतर. मगाशीच पेरलं आणि हे कुदळ्या सुरुवात केली आम्ही, येईपर्यंत कुदळ्या सुरुवात झाली. आता नंतर मग अजून पण एक 2-3 झाडे आहेत तशा, त्या आम्हाला कुदळायच्या आहेत. आज दिवसभर आम्हाला हेच करायचं आहे. दुपारी जाऊ जेवायला घरी, त्यानंतर मग पाऊस कधी पण पडेल त्यावेळेस एकदा पाऊस पडला की नंतर मग ह्याला कोंब यायला सुरुवात होणार आणि दाढी जगतील. आणि एक 15 दिवसानंतर एक वरती चांगले आवणं होतील.
जून महिन्यात लावणी सुरू करतात एंडिंगपर्यंत, पाऊस चांगला असेल तर.
जून जुलैमध्ये होते.
पाऊस चांगला असेल ना, जूनमध्ये चांगला पडला तर जूनच्या एंडिंगमध्येच लावणी सुरू होते.
हां, मग होते. हम्म.
तर हे शेतीची तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील पुढे. हे आमचं शेत आहे इकडे. परिसर मस्त झाला आहे, वातावरण. पावसात तर खूप नजारे भारी असतात. आणि मुलं सध्या आता शेताच्या पेरणीच्या टायमाला आहेत, नंतर नसणार, पण तेव्हा ते लोक व्हिडिओ बघतील मुंबईत जाऊन ना.
हम्म. मुंबईत आम्ही मजा घेऊ.
तर तुम्हाला आपल्या गावाकडचे व्हिडिओ दाखवत असतो शेतीचे वगैरे. आणि ह्यात मेहनत आहे. आता हे आम्ही शेती करतो आमच्या घरापुरतीच, काही विकायला वगैरे काय नाही. गावाला सगळेजण असेच करतात, स्वतःच्या शेती स्वतःपुरती शेती करतात. पण आपलं जे आपलं असं करून खाण्यात मजा वेगळी आहे.
आपला आपला घरगुती दाणा पिकवायचा आणि खायचा. काय काय लोक राशनची ताकद घेतात, तसं आम्ही नाही घेत.
करून खाण्यात मजा आहे. हां
आपला आपला घरगुती आपला दाणा हा आपला पोटापुरता पिकवतात.
हां करायचं.
वर्षभर पुरेल एवढा.
हो.
वर्षभर एवढा शेती आहे आमची. ए तुमचा काय चाललाय?
त्याला पण एक ढोपका द्या.
हळूहळू पण एवढे जोरात नाही प्रांजू मारायचा, डेपल्या फोडायच्यात. चला हे कुदळून कुदळून घेऊया पटापट. तुम्ही पण गावाकडचे असाल, तुम्ही पण अशी शेती केली असेल, जुने काही दिवस तुम्ही आठवत असतील, कमेंट करून जर सांगा तुमच्या जुन्या काही आठवणी. कारण बरेच सबस्क्राईब मंडळी आपले कोकणातले आहेत ज्यांनी शेती केलेली आहे, जे इकडचे कुळवाडी आहेत खास करून, आणि आत्ता कामानिमित्त गेले शहरामध्ये, पण त्यांना ते त्यांच्या जुने दिवस आठवतील, हे पक्का आहे. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून रिलेट करतात व्हिडिओज आणि तुमच्या प्रतिक्रियामधून कळतं. आणि आता सगळं तुम्हाला दाखवतोय, भविष्यात पण तुम्हाला बऱ्याच साऱ्या गोष्टी हे नक्कीच दाखवेल. चला आता पहिलं कुदळून घेऊया पटापट. आईने पेरलंय तसं, म्हटलं थोडंसं दाट कर, कारण काय नंतर आता पाऊस थोडासा लेट पडतो ना, पाखरं वगैरे खातात, कवडे बोलतात त्यांना, कवड्या पक्षी असतो ना, बोचडी खाव, कवडे, खाजन कोंबडी, खाजन जवळ आहे त्यामुळे येतात त्यांनी ते खातात.
मग तो पाखरा बिकरा खातात. कडवं कडवं
तुझी माहिती दे ना थोडा.
जा तिकडं प्यायला जा.
हां जा पेरा, तुमच्या हाताने पेरा, चांगला जागू दे.
तिकडं तिकडं तिकडं
तिकडं
तिथं नको टाकायला कुठे.
हां असं पेरा पेरा.
माझं कोण टाकते?
हा घे धर.
पहिला तर याच्यामध्ये तिफनमध्ये करायचे ना, तिफनीमध्ये करायचे ना पहिले पेरायचे जुन्यांसाठी.
काय हो.
आपल्याकडे कोकणात असं नाही करत, कारण कोकणातली शेती छोटी छोटी आहे,
ते जास्त जाड होईल हे, तिकडे पेरायचं.
जास्त दाट होईल नाही तर मग आम्हाला आव्हान खांदायला भारी पडेल.
हा, भारी पडल. तुम्हाला दोघांना आव्हान खाणं यायला लागल इकडं मग.
आम्हीच येणार आहोत, आम्हीच आहोत.
हा, असं आवा काढतात तेव्हा,
आव्हान खाण्याचं माहिती नाही तुला, विसरलीस?
जेव्हा रोप रुजतं तेव्हा आपण काढतो, नंतर मग लावणी करतो.
हां आता हे पेरलेलं जेव्हा मोठं होईल, म्हणजे भात चांगला मोठं होईल, म्हणजे लावणी करायच्या योग्य, तेव्हा परत ते उपटलं जातं आणि तेव्हा पुन्हा फोडून वगैरे बेर सगळं बेर करून नंतर लावले जातं चिखल करून. तुम्हाला दाखवेन सगळं, म्हणजे गावाकडे तुम्हाला माहिती असेल काय असतं, काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहीत नाही.
काही लोकांना माहिती नाही. आता आपले व्हिडिओ आपले कसे डेली दरवर्षी असतात ना, काही लोकांना बघून पण सगळं माहिती असतं, पण आपण व्हिडिओ दाखवतो ह्यासाठी की घडत असतं ना रोजच्या जीवनामध्ये.
हां आमचं जीवनशैलीच ते आहे, आमची लाईफस्टाईलच ती आहे.
हा हा हा, लोकांना ते सगळं पेरं बिरं माहिती आहे.
काय खास करून ह्या व्हिडिओ करायसाठी नसतो आपण, आम्ही नाही, हे आमचं चॅनल नव्हतं तेव्हा पण हेच काम आमचं होतं.
त्यामुळे आम्ही ते करतो आणि आमच्या दैनंदिन जीवनाचा हा भाग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओ दिसतात.
आणि तुम्हाला पण बघायला आवडतात
आता बस करा.
हां, बरेच जण सबस्क्राईबर मंडळी आपले जे आहेत ना रेग्युलर, त्यांना बघायचे असतात असे व्हिडिओज.
सगळेजण फॅमिली. हां, बरोबर.
हा कुला डेंजर कुल्ला आहे.
चला, हे ऋतुचक्रानुसार दरवर्षी उन्हाळा पावसाळा येतो, तसंही आमचं चक्र आहे.
हे नाही का माझा हो.
पण मी दरवर्षी नसते पेरणीला कधी. मला वाटते आपण कसं जातो, लवकर जातो, कधी नाही भेटत पेरणी, पण ह्या वर्षी मिळाले पेरणीला.
हां, आपण लवकर जातो दरवर्षी मे महिन्यात. त्यांना म्हणत लेट थांबा.
थांबलोय जरा उशिरापर्यंत थांबलो, नाही तर मेच्या एंडिंगपर्यंत आम्ही जातो मुंबईला.
जातोच मुंबईला. प्रांजूचा बड्डे मुंबईत होता ना प्रांजू, यावर्षी इकडेच झाला.
हो,
अरे टाकला मी.
अरे टाकला कसा तू टाकला साईडला हो. प्रांजू येशील काय तू सामान खायला?
हा.
शनिवार रविवार सुट्टी असेल तेव्हा या.
सुट्टी मग शनिवार सुट्टी असते ना शाळेला, 2 दिवस काढून या.
शुक्रवारी रात्री बसायच्या, शनिवार रविवार सुट्टी असते,
शुक्रवार रात्री बसायचा, शनिवार रविवार मस्त काम करू. 2 दिवसांनी तुम्हाला मस्त खेकडी बिकडी देतो मस्त विषय.
रविवारी रात्री बसायचा.
पावसाळ्यात खेकडे भेटलेले
जगदीशाचा खडा खाय
त्याला बांधावर तिथे.
आमच्या इकडे शेत आहे ना, बाजूलाच खाजण आहे, पावसाळ्यात पण धमाल असते ते. हां,
पाणी
त्यांचा अन्नाच येणार आहे,
नांगरावर देते.
नांगर आहे इथं आमचा नांगर दोघांना
दोघांचा नांगर धरता
पाठी कुठला असा ठेव
पुढे वळीत जा.
आणि वाटता
प्रज्ञ आणि प्रांजूला बघायचं पाणी, पाणी किती आलं ते खाडीमध्ये. हे प्रज्ञ धावू नको पुढे, पाण्यामध्ये भिजायचं नाही बदवा, तो बघायचं. पुढे यायचं नाही. होडी लागले बघ, पाणी बघ किती आहे ना प्रज्ञ. ढग पण मस्त आलेत. प्रज्ञ आणि प्रांजू बसलेत होडीत. प्रज्ञ हाय करा, कसं वाटतंय? पुढे ढकलू का होडी पाण्यामध्ये खोल?
ना.
<laughs> ढकलू प्रज्ञ? हा हा तर मी तयार होईल.
काय कसा मस्त
झाड पीक आंबा आहे तो.
कटिंग कर.
धर
ये ताई.
परत उतारलं खाली, नाही तर वरती कोपऱ्यावर बघा.
कच्यावर. हा हा हा
आणि मग ते सायावरनं काढायचं, सायावरनं सगळ्यांना झाडावर दुसऱ्या जमत नाही.
धर पाण्याने हा.
मग आईच काढलं ना जरासं.
हो ठेव.
हो ते आंबा घेता तोंडात.
पावसाला
हा मेल बघ.
हा या आहे त्या कलमाच्या.
आंबा कुठे गेला? दादा घ्या आंबा.
हा आमच्या हे बघ बाबाला. हा
पावसाला आंबा काय आहे वरती आहे का नाही? तो वरती
हा कापा एक.
इकडं कसं काय आलं तो बाई?
कुठला?
तोडलं नाही त्याला, कुठे मारलं.
दुसरा काय खाल्लं मग
आणला आमच्या पावसाला आंबा. पावसाला आंबा कुठं भेटत नाही आता.
मस्त.
काय असायचा
मग
काय
तो आंबा नाही पावसाला नाही
हो बा, तो काय गो केलं बाबा मी पण म्हणतो माप होतो पावसाला बिसाला.
मला दे, तुम्ही काय नुसती खाता हो.
तो का तुम्हाला नवीन कापतायत.
अच्छा असं आहे.
आदर बाबा साहेब
शेतात काम करून झालं असे आंबे खायची मजा असते कोकणातल्या गावात.
गोड आहे रे.
काय गोड आहे
एक नंबर.
पडलेला ना.
हो धर तुला ये.
गोड्या.
अरे धर ह्या ये.
असा खायचा, वरती कातली काढून खायचा असा मग गोड लागतो. चला आंबे खाऊन झालेत. बघितलं कसं काम असतं तो. तू कधी शिकणार आहेस मोठी झाल्यावर? फणस पिकायला लागलाय वरती. बारका बारका फणस पण पिकतात. या रे
पिव पिव पिव
या फ्रेश फणस खायला.
हो येतास ना आटला ठेवा इथं
मस्त बारका फणस छोटा आहे. नाश्ता होईल आमचा.
आटला टाकायचा.
निसर्गाची किमया बघा काय, बरोबर पेरणीच्या दिवशीच पाऊस यायला सुरुवात झाली. बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय आणि एवढा पाऊस पडला ना की जो मातीचा जो सुवास येतो ना भारी. पण तू भिजणार आहे, घामोळ्या पडतोय पण तू.
हातावर पाऊस पडला. ए माझ्या हातावर
थेंब गळायला लागले आता आणि त्या साईडने हळूहळू हळूहळू पाऊस आता यायला सुरुवात झाली. आता हा दररोज असा थोडा थोडा पाऊस येत जाईल आणि नंतर एकदा सुरुवात होईल. तर मस्त पेरणीच्या टायमाला वातावरण आणि पावसामुळे वातावरण झालंय.
अण्णा पण भिजल.
आम्ही आता ढेपल्या फोडतोय.
साईडला साईडला. ए पाऊस आला रे,
पाऊस आला, पदू भिजायला तयार झाला आहे.
पाऊस आला रे, पाऊस आला रे, पाऊस आला रे,
या दगडी वगैरे येतात ना, असे झाडाच्या काढायचे असतात असे.
पाऊस आला. भिजा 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 भिजा.
माझ्याकडे बघ किती आहे.
तुझ्याकडे आला, माझ्याकडे आला. साईडला कसं अंगात उडेल. इकडे इकडे पाठी इथे नको होतो बघा, तिकडे पण दगडावर.
चला आता आमची पेरणी झालेली आहे. 2 दाढी पेरून झाल्यात. आता वाजलेत 10, 10:30 वाजलेत आणि चाललोय घरी. जरा वर्षात जाऊन काहीतरी जेवण वगैरे करेल आता.
हो
नंतर मग नेहरी होईल. न्याहारी, आमच्याकडे त्या नेहरीच बोलतात.
हो.
फणस काढलेत. वहिनी म्हटले काढा फणस, चेक करूया, कारण हा फणस उशिरा पिकतो, काबा फणस आहे. आणि हे लोक जाणार 2 दिवसानंतर पनवेलला, तेव्हा त्यांना न्यायला पण होतील. आणि आमच्या कलमाच्या आंबे ते पण आम्हाला काढायचे, शेवटची काढ आहे ती आज. संध्याकाळी जाऊ, राहिलेली पेरणी आज आणि उद्या संपवून टाकू 2 दिवसात. नाही
आज होऊन जाईल संध्याकाळी.
उद्या आज होईल?
होईल ना?
नाही नाही उद्या 2 आहेत तिकडे.
एकच झाड आहे ना फक्त आई?
चला गावी घरी जाऊया आणि नंतर मग संध्याकाळी येऊया परत.
पदो हा फणस पकडतो.
दे पकडते.
कोण पकडणार?
मी
त्याला काटे असतात हा, बघूया कसं पकडतो तो. जमते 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 काय?
दिल टूट गया.
जमत काय? <laughs>
मला द्या.
चीक असतं त्याला. डोक्यावर घेशील, काटे रुततील त्याला डोक्यावर.
नको नको तुटते.
हा घे बघू दे. चॉकलेट खिशात टाक, खिशात टाक, खिशात टाक चॉकलेट.
मला कडे दे. मी पकडते. मी पकडते काका. मी पकडते.
हा बघूया उचलतो काय.
हे बघ तिकडे बघ.
जमल काय? मग झाली कामा? काय साफसूफ करायला गेलेला? हां हां. मग आता किती दिवस आहेत अजून?
पण आजी पदू, ए पदू, कुठे जातोस तू? रानात. रानात रानात जातोस? आजी बघ, आजी आणि मम्मी. आजी,
अरे आम्ही वरती गेलो तिकडे.
आम्ही तिथे वरती गेलेलो.
तिथे काय करत होतात?
आम्ही मला वाटलं तिकडे जायचं की काय, आम्ही वरच्या आवाडात गेलो तिकडे.
मी येऊन किती वेळ झाला?
आता इथे पण पेटवायचंय.
तू पण तिकडे गेलेलीस?
दुकानं कुठल्या गेलेला?
हे आपण वरती पेटवायचं.
हो, मी वरतीच गेलेली.
खारीवर गेलो.
खाली कशाला?
या पोरांना फिरायचं होतं ना गाडीवरती,
मग
मग आलो जाऊन. मजा आली ना
पैसे पण नेलेले आहे खावाला.
तिकडे. दिले आणि घेतलं खाव, दुकानावर खाव घेतलं तिकडे.
हा
मम्मीने सांग ना कुठे केलं.
हाय हाय.
आजीला सांग, आजीला का सांग. आजी
हा, कुठं आलं म्हणजे खाली होतं दुकानावर आलं.
हो
हे आलेली दुकानावर सगळी पोरा.
आजी, ती झाडू दे नाही तर झाडू काढ ना.
वर्षाने आई इकडे खडी जमवत आहेत सर्वातली, आणि मी हे नेऊन टाकायचं काम करतोय इकडे साईडला एका ठिकाणी.
हो.
तिथे आपल्याला झाडांना पण एक खत होतं तयार, कुजवा होतो तयार असं. ह्याच्यामध्ये छोट्या मोठ्या काड्या आहेत झाडातल्या पडलेल्या, पातेरी आणि खडे हे बुंद्याचे होतात. आणि ह्या टायमाला पावसाळ्यात हे बघा, हे बीम आम्ही काढतो ना शेतात ना, ते ह्या टायमाला कुजतं आणि मस्त त्याला एक बुंद्याला चांगलं एक खत पण होतं मुळाजवळ. आणि असा परिसर यावर्षी याच्यातून आंबे काढले थोडे, आम्ही दाट पेटवताना तुम्हाला दाखवलेले पाहिजे झालेले काढ. ते सगळी खडी बिडी जमा करूया. वर्षा आता साफ करताय पण ती पावसात नसणार आहे,
मी नसणार आहे पावसाळ्यात.
तर ती आता जरा दम काढून घेत आहे.
हम्म.
पावसात तुम्ही दम काढा.
तासात आम्ही दम काढणार आहोत. तुम्ही बघा तेव्हा तिकडे काम कसा करता होतो. आमच्या पद्नू काम करतोय काय? न्याम खोलतोय, न्याम पाण्याची बाव खोदतोय काय?
पाणी बाव खाली पाणी
कशाला एवढा कोयतून पडवलास काय रे?
हा, कोयतीने आणि हाताने.
आई शपथ, ह्याला गावाला ठेवायला पाहिजे कामाला.
ह्याला म्हणतात शेतकरी.
ह्याला म्हणतात शेतकरी. मोठा झाल्यावर कोण बनणार आहे? शेतकरी बनणार आहे ना?
आवाज आहे.
कोण बनणार आहे?
नांगर धरणार आहे.
नांगर बनणार आहे. तुमचा खड्डा करत आहे.
चला आपण ते जाऊ हे करायला.
तोंड बघा, तोंड बघा.
चल इथून चल.
अवधी बॉय.
ते भमायला आणले ना.
आम्हाला आता आमच्या इकडे आवडाच्या इथे आणि इथे आहे आम्ही शेवग्याचं झाड लावतोय खोड. ते आमच्या गुलाब आहेत त्याने तोडला त्यांचा शेगट, म्हणजे थोडासा छाटणी केली पाऊस पडायच्या अगोदर. तर त्याचा खोड आहे ना एक असा मोठावाला, तो मी घेऊन आलो इथे. तर न्याम पडलाय आणि दगडी आहेत थोड्या खाली आतमध्ये जांभा, अशा अशा दगडी निघाल्या याच्यामध्ये. शाश्वती कमी आहे जगण्याची, पण तरी पण बघूया, कारण हा झाड आहे ना असा, त्याला कमीत कमी पाणी असेल तरी पण तो जगतो. आणि शेवग्याच्या शेंगा होतील बघूया, लवकर बाजतो पण त्या हिशोबाने लावतोय. पाऊस पडणार आहे आता 4-5 दिवसांनी, मग लावून ठेवतोय.
बस.
पूर्वेकडे हां असं कर, बरोबर आहे ना?
टाका. माती टाका. काय?
तर पाणी खाली आहे उद्याला, येताना मी काढणार आणले. बाजूला विहीर आहे,
आपल्या इथे माती पण आणूया थोडी टाकायला.
हा घरी माती आहे भिंतीची, ती आणि हा जर जगला ना तर मस्त शेवगे होतील, शेवग्याच्या शेंगा तिकडून तिकडून मागण्यापेक्षा आपल्या घरीच होतील. चहा वगैरे पिऊया घरी जाऊन आणि आज काहीतरी बनवूया.
काय बनवूया स्पेशल?
बारक्या फणसापासून वडे
हां.
आज ते करूया थोडे. फणस पिकलाय, सकाळी एक फोडलेला, अजून एक आहे,
पण बनवतात, वडं पण बनवतात. आयत्या पिठाचं पण होतात.
करूया चला.
भाज्या.
तर मंडळी आता हा व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. आम्ही पेरणीची व्हिडिओ तुम्हाला दाखवली आजच्या व्हिडिओमध्ये, खास करून गावाला आल्यानंतर पेरणी कशी करतात पारंपरिक पद्धतीने. काही जण नांगरणे करतात, आता नांगर तसे राहिले नाही कोणाकडे, कारण की बैलच नाही राहिले, गायगुरच नाही राहिले. पण जे आहे ते साधनांचा वापर करून आपण पारंपरिक पद्धतीने पेरणी कशी करतात ती दाखवलेली आहे. आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मुलं सगळीजण आम्ही एकत्र जाऊन हे सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ सकाळपासून संध्याकाळपासून असं सगळं एकत्र आहे ओव्हरऑल, मी सगळं मिक्सअप शेतीची कामं सगळं. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. तुम्ही पण तुमच्या गावाकडे अशी कामं कधी केली असेल, हा व्हिडिओ तुम्ही रिलेट केला असेल तर तुम्ही या व्हिडिओवरती प्रतिक्रिया जरूर द्या. तुम्हाला काय वाटतं शेतीबद्दल, किंवा ह्या गोष्टी जपून असेच राहिल्या पाहिजे का, किंवा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक भाग आहे, आपण तो सोडून धावत्या जगासोबत धावायला लागलो आहे, तर हे कितपत योग्य आहे, ह्याच्यावरती पण तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि तुम्हाला असंच गावाकडचे कोकणातले व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भविष्यात तुम्हाला कोकणातले गावाकडचे व्हिडिओ खूप सारे दाखवेन आणि पावसाळ्यातले तर खूप बघायला मिळतील. सो चला भेटूया नोट होती पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.